धनगर समाजाला एसटी मधून आरक्षण द्यावे या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन सुरू असून धनगर समाजाने सोलापूर विजयपूर राष्ट्रीय महामार्ग रोखला आहे. यामध्ये भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे सह सर्वपक्षीय धनगर नेते सहभागी असून हे आंदोलन मागील एक तासापासून सुरू आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला 5 ते 7 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब लागलेले असून सोलापूर विजापूर महामार्गावर ग्रामीण पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. तरी पंढरपूर येथील उपोषणकर्त्यांची सरकारने दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली.
आणि मला जसं वाटतंय, आपले जे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री जे आहेत राज्याचे, ते कर्तव्यशील आहेत. ते आमच्या समाजाला जे अडचणी आहेत त्यांनी जाणून घेतलेले आहेत व त्याच्यावरती त्यांनी सकारात्मकच निर्णय घेतील आणि लवकरात लवकर ते निर्णय घेतील आणि हे पुढचं जे आम्हाला हिंसक जे आंदोलन आम्हाला करायचं नाही आहे ते होऊ देणार नाही, असं मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा बाळगतो आणि सर्व धनगर समाजांकडनं तेच एक आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला जे आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे आमच्या ST आरक्षणाची, ते लवकरात लवकर त्यांनी करावी, एवढंच मी त्यांच्याकडनं एक अपेक्षा व्यक्त करतो.
रात्री आम्हाला समजलं, आमच्या एका उपोषणकर्त्याला रात्री गिरीशजी महाजन यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलं की 3-4 दिवसामध्ये आम्ही आपल्या धनगर ST आरक्षणाची कार्यवाही लवकरच पूर्ण करतोय असं रात्री समजलं आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व दक्षिण तालुक्यातून आलेले सर्व धनगर समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो व या सरकारला एवढा एक निर्वाणीचा इशारा देतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण संवेदनशील आहात. महाराष्ट्रामध्ये आपली खुर्ची डळमळीत झालेली आहे आणि आपण जर धनगर समाजाला जर आरक्षण दिलं तर आम्ही तुमचे फोटो आमच्या देवाऱ्यामध्ये पूजू आणि आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही आम्हाला आरक्षण देचाल. जसं की तुम्ही 54 लाख दाखले मुख्यमंत्र्यांनी गेल्या 6-7 महिन्यामध्ये मराठा समाजाला दिले, त्या पद्धतीनं आमचं तर घटनेमध्ये असणारं आरक्षण आहे आणि ते आपण द्याल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.